हो का मैत्रिणींनो, आज गुरुवार आहे आणि तिसरा गुरुवार आहे आज. आणि तिसऱ्या गुरुवारची मम्मीने इकडं मस्तपैकी पूजा मांडलेली आहे. अशी इकडं पूजा मांडलेली आहे, हो का? दिसत असेल तुम्हाला. आणि इकडं शिव मागं काय करतोय? अहो शिवनी दरवाजाच लावला. हो का, अशी मस्तपैकी आपली आजची देवपूजा आहे. आणि तर इकडं मम्मीचं काय चाललंय? गुरुवार आहे आज, काय करते गुरुवारचं?
शिरा.
शिरा.
शिऱ्याचा प्रसाद बनवते. गॅस रवा भाजून घेतलाय.
रवा शिरा.
पिठलं करायचंय, त्याच्यासाठी कोथिंबीर, कांदा.
उपीट करत असल्या का तसं वाटतंय.
उपीट नाही करायचं कारण उपवास आहे आज. का सोयाबीन भात केलाय फोडणीचा. इकडे सकाळच्या चपात्या आहेत भरपूर शिल्लक पाच सहा.
आणि भाजी पण ना वाटतं आहे का भाजी पण?
पण आहे मुगीची. आणि शिवला लागतोय मोबाईल आमच्या, आहे ना रे शिव? पप्पा नाही मोबाईल घेऊन गेल्या, तुला देते व्हिडिओ काढून झाला की.
अगं कसं तोंड करतोय शिव.
मी उद्या जाणार आहे या. मम्मी उद्या कुठं जाणार आहे माहितीये का तुला?
कुठं?
कांदा लावाय येतो का? येड्यावानी करशील का तिथं?
तिथं दोघं बसणार आहे होय?
बसतो दादा माझा. उद्या जायचंय कांदा लावायला.
तर असं चाललंय. आणि नवीन कोणी व्हिडिओ बघत असेल तर लाईक करा.
सबस्क्राईब करा, लाईक करा. आणि रिक्वेस्ट म्हणून तुम्हाला सांगते, सबस्क्राईब करा आणि आपलं वॉच टाइम वाढवा. वॉच टाइम वाढवणं गरजेचं आहे.
लाईक करा, व्ह्यूज द्या आम्हाला लई.
हा ना.
Bye bye.
आणि आम्हाला खरंच तुमच्या सपोर्टची आत्ता गरज आहे.
झाला आता हिरो.
तुला मोबाईलच नाही देणार आहे बघा. काय अड्यावाने त्रास देतो रे? हो का, शिवचं नखरं बघा की शिवचं नखरं.
दादा.
<laughs> अनु का विचारतो, लय माझं पिल्लूच हुशार आहे या मैत्रिणींनो, लय माझं पिल्लू हुशार आहे मित्रांनो. मावशी, काका, मामा कोण बघत असत्याला, आजी बाबा, त्यांना सांग असं येड्यावानी करते.
हो का इकडं?
बाळ तुमचं का करतं? इकडं रवा कराय पाणी उकळत ठेवलंय आणि इथं रवा भाजून ठेवलाय. आता पिठलं करून घेतो. आजी तिकडं उभ्या गावावर आली आमची. आजी कुठून आली आहे? उभ्या गावावर आहे ना रे?
मला बसायचंय.
त्याला बसू दे, त्याला बसू दे.
बस बस. तर मैत्रिणींनो, काल तुम्हाला म्हणलेलं की गळ्यातलं किती रुपयाचं असेल ते कमेंट करून सांगा. तुम्ही कोणीच नाही कमेंट केली, लाईक पण नाही केलं कोणी.
का असं करता आम्हाला गरीबांना? दादा आमचा गरीब आहे, हाय ना रे दादा गरीब? हाड हाड म्हणतो दादा.
तू गरीब आहे का मोठा आहे का सांग.
मोठी मम्मीला क्लिप आणलाय दादानं. आणि आजी इथं बसली धरून आणल्यासारखं. पूजा वाचली लक्ष्मीची. आता रव्याचा प्रसाद ठेवते देवाला आणि पिठलं करून घेते बनवून. आणि दादाला जेवाय मोबाईल द्यायचा आहे आमच्या. पिठल्याला काय म्हणतात? पिठलं म्हणजे काय?
पिठलं भाजी.
पिठलं भाजी होय का बेसन भाजी?
अरे.
आणि हो का इकडं असं चाललंय.
अजून काय मग?
काय नाही, निवांत आता खायचं प्यायचं उरकायचं.
पिठलं पिठलं पिठलं.
आणि दादा रानात गेलता तिकडे ट्रॅक्टर कसं बाहेर निघत होतं रे ऊसाचं?
गोल फिरला तो, गोल फिरला आणि कना असा आला आणि परत भरायला लागले.
होय.
आणि एक
आणि कसा ओढून काढला ऊसानं भरलेला रे?
त्याच्यात आम्ही खेळत होतो माझ्या भाऊवर आणि कना
कुणाचा भाऊ होता? कुणावर खेळत होता तू?
ते होतं मिटलं बरं खेळत.
मित्र म्हणायचं दादा.
सगळं भाऊ.
हा, त्याला सगळं भाऊ.
इथं ऊस तोडणाऱ्या नागऱ्यांची पोरं होती, त्यांच्यावर खेळला म्हणतो माझा भाऊ बरं खेळलो. सगळ्यांना भाऊ म्हणतो. शिव लय हुशार आहे या.
अरे अरे अरे,
भावच आहे शिव तुझा, भावच आहे.
तुझ्या
तुम्हाला शिव येड्यावानी करू नको रे, तुझा भावच आहे बाळा.
दाखव दाखव.
भांडणं बघा बघा.
बसला आता खाली.
काय इथं दीदी बसले, हो का इथं शिव बसलाय असा आणि इथं आजी बसली.
आता हाण की, आता हाण. हाण की आता हाण.
त्याला म्हणलं तुमची भांडणं दाखवते दोघांची की लगेच बाजूला पळालाय. तसलं हुशार आहे या. त्याला पण भांडणं दाखवायची नाही कळतंय. मित्र म्हणताल कसली भांडते तुमची ताई दादा.
आम्ही खेळत होतो आणि
हा.
होय.
पाच. आणि काय खेळत होता पाच मित्र घेऊन?
थांब, एक दोन तीन चार, चार होतं.
चार होते का? आणि काय खेळत होता?
इकडं बेसन करायचं चाललंय आणि तिकडं शिवची कॉमेडी चालली.
किती ट्रॅक्टर होत?
दोन ट्रॅक्टर होत.
दोन ट्रॅक्टर होत. मित्र किती होते?
आणि राहिल्या किती होत्या? मित्र किती होतं तुझं? मुक आहे मुक बरं का, आमच्या घरी एक मुक
सांग.
नाही, एक दोन तीन चार.
आलंय. होय.
चार मित्र होते. काय खेळत होता?
त्यात त्यात खेळलो आणि ते नाव असं चिडिओचं खेळलो.
हा. हा.
आणि आणि ते नाव आहे ते दाव घेत तसलं खेळलं आणि का ना डायरेक्ट मला इथंच लागलं.
हा.
दाखव.
लागले होय. मित्र मोठी होती का छोटी होती का मोठी होती?
त्याच्या एवढीच आहे ती.
दोन मोठे होते आणि का ना अजून
हा.
ती बाटली द्या बरं तिकडची.
हे हे नाही हो, हे हे या बारक होता आणि हे दोघं मोठे होत.
हम्म. होते का?
दोन मोठे आणि का ना दोन बारक.
हा.
तुला खेळाय घेतलं का सांभाळून त्यांना?
त्यांना सांगितलं का आपल्या घरी? होय रे.
त्यांना का
ते बाबा बघितलं का नाही?
अहो काय इकडं मम्मीचं रवा झालाय आणि आता बेसन पण होत आलंय.
नाही तर बसून जा.
इतकी सुट्टी झाली नसती ना, आता स्वयंपाक झाला असता, पण मी गेली पुस्तक वाचायला, परत धार काढली, त्यामुळं तर स्वयंपाकाला उशीर झाला, नाही तर स्वयंपाक कधी झाला असता.
मला बघू दे.
मग अशी आल्या आल्या फोडणीचा भात केलता ना, तेव्हा जर तो म्हणतात पीठ तसंच घेतलंय तर घरच्या गिरणी दळलेलं आहे,
पिकलं पिकलं
हा, म्हणून तसंच घेतलंय.
तसंच घेतलंय, नाही तर विकतच असल्यावर चाळून घेतो, पण गिरण घरी असल्यामुळे डाळ आणून दळतो, मग चाळायचं काही टेन्शन नाही.
पिकलं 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 ए येस ते पिकलं.
हम्म.
शिवच्या आवडीची भाजी आज पिठलं
काय
आवडतं का दादा तुला?
लई
ए
आवडतं.
लई आवडतं माझ्या दादाला पिठलं.
मित्र, तुझं घरी का नाही आणलं जेवाय आपल्या?
अंधार पडल्याला त्यांना तिथं सोडून आलाय उसाच्या फडात, घेऊन यायची घरी.
किती गार लागत असेल.
शिवचं एक आहे पण बरं का, शिवला
त्यांना जलती हाय की त्यांचा
जर्किंग आहे व्हय. ती घालत्यात का?
हा, घालतात.
शिवचं एक विशेष आहे, कुठलीही पोरांच्यात नेऊन सोडा त्याला, तर लगेच मित्र अटॅच करतो त्याला, ओळख पाळख काहीच लागत
हा.
नाही की अजून.
मग तू आणायचं ना.
गेले पिकअप मध्ये बसून गेलं, पिकअप मध्ये बसून गेलं त्यांच्या.
हा? नाही गेला आहे अजून.
आता मला दिसलं गेलेलं.
तू घरी का नाही आपले आणलं चहा प्यायला?
घरात होता तवा बाय बाय करायला अंधार पडलेला.
गेल्या तर.
ती कधी जेवायची, कधी खायची? हा, त्यांची मम्मी काय स्वयंपाक झोपल्यावर कसं खात्याल?
झोपल्यानंतर.
आपल्याला इथं गार लागतंय, त्यांना कुपीत किती गार लागत असेल.
मग काय कुठले इथं?
पोट लय वाईट आहे माणसाचं.
आपल्या घरी का नाही आणलं त्यांना
गिरगावची.
हा हा.
चहा प्यायला?
बस बस बस.
हा?
गब्बस घरी नाही आणायचे मित्र बाहेरच, मित्र बनण्यासारखा बाहेरच, घरी नाही आवडत.
एक, दोन, तीन, तीन, एक, दोन.
शिव, एक गाणं म्हणून दाखव रे.
जान जान क्या लगा रखा है, जान कितना कुछ ना लगा जा.
तिकडं
हाताची घडी घाल.
पुढं.
जान जान क्या लगा रखा है, जान कितना कुछ ना लगा रखा है, सांप दिल न माना, थूक ना होना, आओ छोटे प्यार किया कान और कने, मेरी आशा है तुम मिलेंगे मिलेंगे हमने.
अजून कुठलं दुसरं?
नाही, बाद झालं तेवढंच गेले.
हे आवडला असेल तर लाईक करा, कमेंट, चॅनल सबस्क्राईब करा. Bye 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 bye
बस बस बस.
आज शिवराजची एवढी काय का झाली माहिती का?
त्याला घ्यायचा आहे मोबाईल.
हा, म्हणून त्याची झाली काय. Bye bye.
Bye bye.
bye bye.
Bye bye केलं की दादा.